राज्यभरातील आरटीओ कार्यालयांकडील वाहनांवर रडार प्रणाली बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. तुम्ही वाहन चालविताना जर वाहतूक नियम मोडला तर अवघ्या काही सेकंदात तुम्हाला ई चलान येईल, कारण आरटीओ कार्यालय आता रडार प्रणालीच्या मदतीने वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाईचा बडगा उगारणार आहे. त्यासाठी राज्यभरातील आरटीओ कार्यालयांमधील वाहनांवर रडार प्रणाली बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. राज्यभरातील आरटीओ कार्यालयांना काही महिन्यांपूर्वी नवीन इंटरसेप्टर वाहन देण्यात आले आहे. या वाहनांमध्ये स्पीडगनची सुविधा आहे. यात रडार सिस्टीमसह अत्याधुनिक कॅमेरे बसविण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी वाहनांचे छायाचित्र घेणे यामुळे सोपे झाले आहे. सध्या वापरात असलेल्या स्पीडगन प्रणालीद्वारे तासाला पंधरा ते वीस ई चलान जारी होतात. मात्र नव्या रडार प्रणालीमुळे तासाला सातशे ते आठशे ई चलान तयार करता येणार आहेत, तेही वाहनांना थांबवण्याची गरज न पडता. त्यांच्या वेगासह फोटो कॅप्चर करून नियमभंग नोंदवला जाईल. नवीन स्पीडगन प्रणालीद्वारे पाचशे मीटर अंतरापर्यंतच्या वाहनांची नोंदणी रडारवर केली जाणार आहे. प्रणाली पाचशे मीटर अंतरापर्यंत वाहनांची नोंद घेणार आहे. यात वाहनाचा वेग किती आहे, चालकाने सीटबेल्ट लावला आहे का, वाहन धोकादायक पद्धतीने चालविले जात आहे का आदींची पडताळणी करून काही सेकंदात दंडाचे ई चलान वाहनधारकाला पाठविले जाणार आहे. राज्यातील एका आरटीओ कार्यालयातील किमान एका वाहनावर ही यंत्रणा बसविण्यात येणार आहे. मुंबई, पुण्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगर आरटीओ कार्यालयाअंतर्गत असलेल्या वाहनांवर रडार बसविण्याचे काम सुरू झाले आहे. मराठवाड्यातील आरटीओ कार्यालयांच्या एकूण सतरा वाहनांवर ही रडार प्रणाली बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. ही प्रणाली बसविण्यासाठी एका वाहनाला सहा तास लागतात. त्यानुसार आगामी काही दिवसात हे काम पूर्ण केले जाणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.